चालू करायला लागले कोणतरी.
असंच चालू करू दे.
मग ह्याच्यात येईल की आवाज, गाणं बिणं लावलं तर.
नाही येत नाही, ना- नाही येत नाही. वाढ घ्या आप्पाला ये.
वाढते की.
नाही, मी घेतोय.
आप्पाला वाढ, आप्पाला.
होय होय वाढते.
पिऊच्या लागावा असतं माझं, तिच्या लागावा असतं.
हा असू द्या, घ्या तुम्ही बी.
पाडदादा आप्पा सुद्धा आले बघा.
थोडी घे भाजी. भाताला शिरा देऊ?
ते आमच्या आधी निघालं होतं,
शिरा थोडा.
हा
आमच्या आधी निघालं होतं.
आणि
परत आप्पाची गाडी जरा बारीक असल्यामुळे जरा दमान आलं.
नाही, बारीक नाही, माझं वागल तीन बाऱ्या पाडला, तीन बाऱ्या माघारी गेलो हुडकाय, पुन्हा आणला माघारी.
दाजी मग वागल लावे.
गावला कोण तिकडं बघ, आपला आपल्या बाहेर
आता कुठे बघायला
गाडीला आणला की मग काय म्हणजे माघारी गाडी वळवली.
सोमा दादा आला नाही तरी अजून. खरं येणार आहेत का म्हणजे?
आल्या मध्ये
कोण?
खरं आले का?
हम्म
सोमत आले का?
हे काय जवळ मोठी गाडी घेऊन आल्या त्या
हा,
होय
आपाच्या.
तर मॅडम पण आले त्या.
आता आम्ही वडापाव खाल्लाय की जेवरवाडी फाट्यावर.
होय होय. आया मग काय ना
हा,
आता बारामतीला आले म्हणजे जीवरवाडी पटेल कशा गेले तिकडे?
चुकाफुकी झाली काय?
इथला जेवरवाडी फाट्यावर नाही होय.
कुठे जेवण
कुठं आहे आता ते आम्हालाच माहित
मला वाटलं
बघ आता
नाही.
जीवरकडचा.
सागरच्या गावाकडं.
बाळवणी नाही होय इथं एक.
हा हा
मग तेच म्हणते की जीवरकड, जीवरवाडी पाटा.
हे- इथं बाळवणी नाही का एक?
दादा भाजी देऊ थोडी?
काय माहित नाही.
तुमच्या इथलं तुम्हाला माहित नाही म्हणजे अवघड आहे.
भात घ्या थोडासा,
पोटाच्या मानाने मला ठीक आहे. काय पुन्हा बोला.
पापड खावा थोडं,
पोट भरून घ्या, लाजू नका.
चपाती मामा
स्वयंपाकच झाला दाजी, काय घरच्या घरी बनवलाय आपला.
साधा वाला
हा
कोणी केली भाजी?
भाजी माझ्या वहिनीनं बनवली, भाऊजाई.
वहिनी ना भाऊजाईनी.
भाऊजन भाऊजन त्यांना चपाती वाढ घे दादाला, श्रीकांत वाढ
बटाट्याची भाजी झाली तर
त्यांना चपाती घ्या की तुम्हाला दादा.
घ्या की. अहो घ्या, एखादा बसता जास्त जाईल.
त्या वाट्यानं खावा की त्यातलं वाटाणा बाहेर लागतात.
<laughs>
तुम्ही खाल्लं नाही वाटाणा?
काय वाटी सेम आहे पुढे हे भांड वाटाणा
वाटाणा तेवढं खाल्लं, बाकी काय खाल्लं नाही.
पाच जण जेवण बघा एवढ्या एवढ्या वाटीत केलंय. काय करा, गडी घायला आलाय.
दाजींना
काय म्हणजे आता काय सांगू,
आता न्यायचंय डॉक्टरकडं,
डॉक्टर दाखवा मला तुम्ही बरोबर.
स्पेशल डॉक्टरकडे न्यायचंय आता. मामा लवकर बास केलं.
शंभू तुला शिरा.
ते पूनमचं मामा आहे बघा, सोपा शेट त्यांनी दिलाय.
बोट करतात ते मामा.
ते बी मामाच आहे इथं, ते बी मामाच आहे इथं, हे बी मामाच आहे इथं, पण ही आत्याचं मालक आहे इथं,
काय
ते आत्याचा मामा आहे आणि ही ही कुणी
ही आईचं भाव आहे इथं.
हा शंभो पोट भरून घे.
शंभून चप्पल बी काढली नाही.
नाही या- याशिवाय काय म्हणते ती? काय काय बरं आहे का?
बरं आहे की.
आयला काय चेहऱ्यावर लय टाकळा आहे बरं का.
हा कशाच सकाळपासून गाडी बसून बसून वैताग आला, घर सापडना लवकर.
काय ग? त्यामुळे खुश न त्यामुळे तू खुश झाली का?
हा
त्यामुळे खुश झाली का?
नाही हो, फायनली घर सापडलं, बरं झालं, आपली माणसं आली त्याच्यामुळे खुश आहे.
असं आहे काय?
हा आधी सापडतंय का नाही का असं जावं लागतंय माघारी, काय माहिती म्हणलं इतक्या लांब येऊन.
आधी काय वाटत होतं? कसं कसं
आणि आम्ही यायच्या आधी पूजा झाली, पण थोडा आम्हाला उशीर झाला.
नाही नाही तुम्ही यायला गाठण व्हायला गाठा झालं.
हा आम्ही आलो त्यावेळेस आरती चालू होती.
असं आलेलं महत्व आहे. एवढ्या लांब ना आला, दोन तीनशे किलोमीटरवर नाही आलेलं महत्व आहे. ही आमची ताई आहे बघा, पूजा ताई, आपल्या दोघांची गट्टी गट्टी. तुम्ही आजपासून माझ्या संग बोलायचं नाही.
मी भांडले.
कटी कटी बारा बट्टी बारा महिना बोलायचं नाही, पिंपळाचं पान तोडायचं नाही, काय तर आहे का तसं?
मामा ह्यांना.
राधाताई is king. काय सोनाल ताई, काय चाललंय मग?
ब्रँड ब्रँड ब्रँड.
काय नाही, निवांत आहे.
बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे. राहू राहू हात.
हा पेशंट आता न्यायचं आहे डॉक्टरकडं.
पेशंट आहे पेशंट. कुठं? त्या डॉक्टरला त्या डॉक्टरला तर बरे डिग्री घेतली नाही तर का नाही ही आजारी जर नाही पडले तर त्या डॉक्टरला जगायचं कसं तुझ्या त्या
आता भाऊ घेऊन जाणार आहे. नाही, पावडर आहे. तुम्ही पण आजारी पडा, मी पण म्हणणार सेम मीच.
मी तिकडं
मला एक कळ ना, तुम्ही नवरा बायको लेकरं सगळे संगच कसं पडलाय?
फ्रीज मध्ये बसले असतील हे. फ्रीज मध्ये बसले म्हणून सर्द्या झाल्या त्या.
चालाय बघा ह्यांचं असं. इकडे बाहेर स्वयंपाक चालाय सवासणीचा. ही आहे पूनमची आत्या, पूनमची आत्याबाई आहे त्या. ती पूनमची आजी, ही माया लेखी आहे त्या. ही दोघी जण माया लेखी आहे त्या बघा. ही आजीची ही धाकली लेक आणि ही थोरला लेक, आणि थोरली लेक आहे ती नाही अजून आली. आणि ही आजीची नात सून, ह्यांची सून का ना आजी, बरा ना. ही आमची अंकिता, ही आमची अक्का शाळेलाच गेली, दांडी हाणली.
मी शाळा केली नाही.
आणि इकडे चिल्ली पिल्ली बसली ती बघा.
पप्पा, आता आम्ही फुगे कसं खेळतोय.
ही राधाताईची मुलगी, ही गभऱ्या, ही आमच्या शेजारची नवनाथ दादाची पोरगी आणि हे वगैरे आबा.
अय, मी दीदी बघा कसं खेळतोय. पप्पा, अय आ- पप्पा, आता बघा आम्ही कसं खेळतोय.
औ हा
आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पानी पूरी, एक दोन दस, ऊपर क्या आई बस, बस के नीचे केला, मामू जी के मेला, मेले में हम जाएंगे, आंटी को बुलाएंगे, ओ my aunty
तुला असं खेळायला भेटत होतं म्हणून तर तू गेली नाही ना.
चल मेरे
हिला बघा असं खेळायला भेटत होतं म्हणून तर शाळेला गेली नाही बघा हिला.
पाकिस्तान में क्या.
आ चपाती भाजी भजी सगळं कसं आहे ओके मध्ये.
दाजी भाजी देऊ का तुम्हाला?
नाही नाही. नुसतं.
फादरला असते काय लाग शंभर? हो शंभर फादरला असते का? नाही ना. आपा काय काय पाहिजे?
काय त्यातले आमचे पेन्सिल तुझी
ए आमची आफाला.
जागा पुराणा इकडं म्हणून इकडं सोडली.
काय दुखतंय मला सांगा की.
आप्पा कॉमेडी मॅन आहे. उठा उठा जा, हा उठा. आल्याबद्दल तुमचं मनापासून आभारी आहे.
बिनजेवताच निघालो होतो पण असं अडवून आणून धरलं होतं.
कोमल ज्वेलर्सचे मालक आहेत ही ही मातोश्री शॉपी आटपाडी
आहे. ती बागायतदार टेंभुर्णी.
आणि ही बागायतदार टेंभुर्णी. आभारी आहे आल्याबद्दल. हम्म?
गाडी चावी
चावी ड्रायव्हर चेंज का?
ए, जाऊ.
बरोबर चालतंय चालतंय. होय शंभर टक्के तेवढं करा, पाठवा की. बरं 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 चालतंय.
रेंज कमी आहे हो.
रेंज कमी आहे का?
रेंज कमी आहे.
बरं बरं दमान जावा. आ- नाही इकडून जावा की. हां तिकडून जावा तळ्यावर सरळ. तळ्यावर पुढं जायचं ना, असं राईट मारा. तळ्यावर सरळ जायचं पुढं आणि पुन्हा रस्ताच लागतो या. हा
एक गाडी आली, दुसरी जात नाही का?
हा एक आली का नाही जात? एक दोन मिनिट थांबा. इथं आले, येते दोन मिनिटं. पांडुदादाच भाव आहेत बहुतेक. सोमादादा आलेले आहेत. राधाताईचे
लय उशिरा लगीन झाल्यावर फार वरड निघून गेल्यावर पोचायचा हळू
अगं ताया आलं ह्याला महत्व या.
कशाला येण्याला लय उशिरा झा- आले.
अय अक्का अनु अनु बघा आमची मस्तपैकी फिरते बघा.